नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे LIC कॉलनीमध्ये 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. या फ्लॅटची किंमत आहे 31 लाख रुपये मालक सांगत आहेत आणि फ्लॅट जो आहे तो दुसऱ्या मजल्यावरती आहे. फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हा फ्लॅट दाखवण्यात येईल. LIC colony रुद्रेश्वराचा जो चौक आहे, रुद्रेश्वर चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये नवीन फ्लॅट आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हा फ्लॅट खरेदी करता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे LIC कॉलनीमध्ये दुसऱ्या मजल्यावरती आपल्याकडे 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. रेट 31 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल तर नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, जे पुढारी पेपरचं ऑफिस आहे. विश्व ट्रॅव्हल्सकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडकडे जाते वेळेस राईट साईडला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही भेटून या फ्लॅटविषयी अधिक चौकशी करू शकताय. फ्लॅटचा बिल्टअप, कार्पेट एरिया, अधिक माहिती. या ठिकाणी हॉलला गॅलरी आहे, फुल व्हेंटिलेशन आहे आणि नवीन बांधकाम आहे. विशेष म्हणजे 4 ते 5 महिन्याखालचं बांधकाम आहे, परंतु अर्जंट थोडं पैशाची अडचण पडल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 महिनेच जस्ट यूज केलेला फ्लॅट आहे. समोरील बाजूला बघू शकते अटॅच बाथरूम आहे. या ठिकाणी किचन आहे. किचनला लाफ्ट देखील वरच्या बाजूला दिलेला आहे. समोरील बाजूला लाफ्ट दिलेला आहे किचनला. नवीन फ्लॅट आहे. ज्यांना कुणाला फ्लॅट 1 BHK खरेदी करायचं असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीविषयी नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकता हे पूर्ण बेडरूमचा व्ह्यू तुम्हाला दाखवण्यात येत आहे. समोरील बाजूला खूप सुंदर बांधकाम आहे. नक्की संपर्क करा. धन्यवाद.